नमस्कार. पहा, लक्षात घ्या, भारत देश आणि या भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान. आता पूर्व लक्षात घ्या, अभ्यास कुठलाही करायचा असेल तर तो डिटेल करावा लागतो. इझी गोईंगमध्ये या जगात काहीच मिळत नाही. हा, तर पहा, हा एकोणपन्नासावा क्रमांकाचा पुरस्कार कर्पुरी ठाकूर यांना देण्यात आलेला आहे. आता नेमके हे कोण आहेत, यांनी काय काम केलं हे तर आपल्याला पाहायचं आहे. आणि एकोणपन्नासावा पुरस्कार घेत असताना याच्या अगोदर कोणाकोणाला मिळालेत ह्याही गोष्टी आपल्याला क्लिअर करायच्यात. तर भारतरत्न पुरस्कार पाहत असताना एक गोष्ट क्लिअर करा. हे पहा, हे असा भारतरत्न पुरस्कार आहे. याच्यामध्ये हे जे इथं कडी आहे का, इथं पांढऱ्या रंगाची फीत असते, कळलं का, गळ्यात घालण्याची, ती झिरो पॉईंट पंचवीस इंच लक्षात घ्या तिची लांबी असते, झिरो पॉईंट पंचवीस इंच. हे पण आपल्याला लक्षात घ्यायचे. आता पहा, <clears throat> याच्या मध्यवर्ती ठिकाणात सूर्य आहे. ह्याच्या अशा बाहेर जी कडा आहे, तांब्याच्या धातूची असणारी ही कडा आहे. या सूर्याचा जर आपण विचार केला तर तो सूर्य झिरो पॉईंट सहाशे पंचवीस इंच आहे, हे एवढा हा सूर्य. आता याच्यामध्ये लक्षात घ्यायची जाडी आहे झिरो पॉईंट एकशे पंचवीस इंच जाडी, हा हे अशी इकडली साईडची जाडी आहे झिरो पॉईंट एकशे पंचवीस इंच. आता पहा, हा जो काही भारतरत्न आहे याच्यामध्ये जर आपण हे जे असं घेतलं, हे पिंपळाचं पान, तर हे आहे एक पॉईंट आठशे पंच्याहत्तर इंच, एक पॉईंट आठशे पंच्याहत्तर इंच ही या पिंपळाच्या पानाच्या आकृतीवर असणाऱ्या भारतरत्नाची रुंदी आहे. याची लांबी आहे, म्हणजे ही अशी लांबी, ती लांबी आहे दोन पॉईंट तीन एक दोन पाच इंच, दोन पॉईंट तीन एक दोन पाच इंच. पॉईंट नंतर कुठल्या अंकाचं वाचन करताना सहसा एकेरी एक एक अंकाचं वाचन करता येत असते. आता पहा, हे भारतरत्न आहे. याच्यानंतर हा सूर्य आहे मध्यवर्ती ठिकाणात, लक्षात घ्या, अं, आपल्या भारताची राजमुद्रा आहे, त्याच्यामध्ये सत्यमेव जयते. आता हे सत्यमेव जयते मुंडक उपनिषद नावाच्या ग्रंथातून लिहिलेलं आहे, कोर घेतलेलं आपण वाक्य आहे. येथे सत्याचा विजय होतो आणि अशी भारतरत्न पुरस्काराची प्रतिकृती आहे. पहा, लक्षात घ्या, याच्यामध्ये या पुरस्कारात जी रोख रक्कम असते त्याचा कुठेही उल्लेख केलेला नाही, नेमकं काय नाही, पण भारतरत्न पुरस्कार विजेत्याला सुविधा आहेत. आता सुविधा कोणत्या आहेत, तर महत्वाची गोष्ट, वेळ प्रसंगी अशा व्यक्तीला झेड प्लस सुरक्षा दिली जाईल. त्याच्यानंतर त्याच्या उदरनिर्वाहाचं साधन म्हणून <clears throat> त्याला वेळ प्रसंगी राशन दुकान दिलं जाईल, त्याला एखादा पेट्रोल पंप दिला जाईल. त्याच्यानंतर महत्वाची गोष्ट, तो जिवंत असेपर्यंत त्याला विमान आणि रेल्वेचा प्रवास मोफत असेल. विमान आणि रेल्वेचा प्रवास काय असेल, मोफत असेल. त्याच्यानंतर देश पातळीवर ज्या काही बैठका असतील त्या बैठकीला अतिथी म्हणून त्यांना बोलवले जाईल. त्या बैठकीला अतिथी म्हणून त्यांना बोलवल्या जाईल. मग ते पंतप्रधान असेल है ना, तर कोणी असो, त्याच्या बैठकीत त्यांना अतिथी म्हणून बोलवल्या जाईल. आणि संसदेच्या बैठकीमध्ये त्यांना सहभाग घेता येईल. संसदेच्या बैठकीमध्ये त्यांना सहभाग घेता येईल. हा, त्यांना मतदान करता येत नसते, ही महत्वाची गोष्ट. आता संसदेमध्ये लोकसभेचे राज्यसभेचे खासदार असतात, म्हणजे हे मतदान करतील का नाही, कारण हे निर्वाचित नाहीत, पण यांना अशा उल्लेखनीय सुविधा आहेत. आता जर आपण आपल्या भारतरत्नाचा विचार केला, आपण जर आपल्या भारतरत्न पुरस्काराचा विचार केला तर तुम्हाला एक गोष्ट क्लिअर माहिती आहे, आपल्या भारतात सर्वोच्च चार नागरी सन्मान आहेत. मग सर्वोच्च नागरी सन्मानामध्ये प्रथम क्रमांकावर भारतरत्न येतो, दुसऱ्या क्रमांकावर पद्मविभूषण, ही गोष्ट आवर्जून लक्षात ठेवायची. तिसऱ्या क्रमांकावर पद्मभूषण, तिसऱ्या क्रमांकावर येणारा पुरस्कार आहे पद्मभूषण, आणि चौथ्या क्रमांकावर येणारा पुरस्कार आहे पद्मश्री. हे चार भारताचे सर्वोच्च नागरी सन्मान आहे. राज्यघटनेचा कलम अठरा उपकलम एक अन्वये भारतात एखाद्या व्यक्तीनं सामाजिक सेवेमध्ये, एखाद्या व्यक्तीनं शांतता, एखाद्या व्यक्तीनं साहित्य, एखाद्या व्यक्तीनं पत्रकारिता, एखाद्या व्यक्तीनं देशसेवा, एखाद्या व्यक्तीनं राजकारण, एखाद्या व्यक्तीनं पहा कला, एखाद्या व्यक्तीनं चित्रपट, आणि दोन हजार बाराला याच्यामध्ये नवीन विषय ऍड झाला, तो विषय म्हणजे क्रीडा. तर या क्षेत्रात कामगिरी करणाऱ्या, योगदान देणाऱ्या व्यक्तीला आपण भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करतो. भारतरत्न पुरस्काराने आपण अशा व्यक्तींना सन्मानित करतो. आता जर आपण पाहिलं तर बाबा पुरस्काराची सुरुवात कधी झाली? पुरस्काराची सुरुवात वर्ष एकोणीसशे चौपन्न ला झाली. पहा, आता पुरस्काराची सुरुवात एकोणीसशे चौपन्न ला झाली. कशाची? भारतरत्न पुरस्काराची. मग पुरस्कार कोण देतंय बाबा? तर पुरस्कार भारत सरकार मार्फत दिला जातो. आता पुरस्कार कोणाच्या मार्फत दिला जातो? तर भारताच्या राष्ट्रपती मार्फत दिला जातो. राष्ट्रपतीला एखाद्या व्यक्तीला भारतरत्न पुरस्कार मिळालाय तर त्याचं नाव कोरण्याचा, नाव काढून टाकण्याचा हा अधिकार राष्ट्रपतींना आहे. हा पुरस्कार सहसा भारताचं प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारीला प्रदान करण्यात येतो. सव्वीस जानेवारीला हा पुरस्कार प्रदान करण्यात येतो. हे देखील या पुरस्काराचं वैशिष्ट्य आहे. वैशिष्ट्य बाबा, हा पुरस्कार याच्या अगोदर मृत्यूनंतर दिला जात नव्हता, मात्र एकोणीसशे सहासष्ट पासून हा पुरस्कार मृत्यूनंतर देखील दिला जातो. आणि असा पुरस्कार मृत्यूनंतर आपण मरणोत्तर लाल बहादूर शास्त्री यांना आपण दिलाय. लाल बहादूर शास्त्री यांच्याबद्दल मूर्ती लहान कीर्ती महान आणि जय जवान जय किसान नाऱ्याचे जनक म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. जय जवान जय किसान जय विज्ञान म्हणलं की अटल बिहारी वाजपेयी पंचेचाळीसावा भारतरत्न पुरस्कार, तेही आपल्याला पुढे पाहायचं आहे. तर पहा याच्यामध्ये म्हणजे भारतरत्न पुरस्कार आपण पाहिला तर याच्यात वेगळ्या गोष्टी काय आहेत त्या आपल्याला क्लिअर करायच्यात. आता पहा, भारतरत्न पुरस्कार एकोणीसशे चौपन्न ला सुरू झाला आणि चौपन्न ला सुरू झालेल्या पुरस्कारामध्ये लक्षात घ्या, पहिल्यांदा हा पुरस्कार तीन लोकांना देण्यात आला. पण प्रथम पुरस्कार कोणाला मिळाला असा जर प्रश्न विचारला तर सर्वपल्ली राधाकृष्णन आपल्या भारताचे प्रथम उपराष्ट्रपती.
ज्यांचा जन्मदिवस पाच सप्टेंबर आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो, त्यांना हा पुरस्कार देण्यात आला. एकोणीसशे चौपन्न ला याच्यामध्ये दुसरा हा पुरस्कार पहा सी व्ही रमन यांना देण्यात आला. विज्ञान क्षेत्रात केलेली उल्लेखनीय कामगिरी, ज्यांचा जन्मदिवस आपण अठ्ठावीस फेब्रुवारी विज्ञान दिवस म्हणून साजरा करतो. भारतात दुसरा नोबेल पुरस्कार मिळवणारे देखील सी व्ही रमन आहेत. एकोणीसशे तीस मध्ये त्यांना नोबेल पुरस्कार देण्यात आलेला आहे. आणि तिसरा होता सी राजगोपालचारी. या तीन लोकांना हा पुरस्कार प्रथम देण्यात आला. स्वतंत्र भारताचे पहिले व्हाईसराय लॉर्ड माउंटबॅटन गेला आणि स्वतंत्र भारताचे व्हाईसराय बनले सी राजगोपालचारी. ह्या पण गोष्टी आपल्याला इथे क्लिअर करायच्यात. आता पोरो एकोणीसशे चौपन्नची ही गोष्ट घडली. आता एकोणीसशे चौपन्नच्या नंतर जर तुम्हाला विचारलं पुरस्काराबद्दल, पहा एकोणीसशे चौपन्नच्या नंतर विचारलं तर महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये पहिल्यांदा एकोणीसशे चौपन्नला तिघांना देण्यात आला. आता या पुरस्काराचं वैशिष्ट्य, पुरस्कार विजेती प्रथम महिला जर तुम्हाला विचारली तर वर्ष एकोणीसशे एकाहत्तर मध्ये हा पुरस्कार विजेती प्रथम महिला ठरली इंदिरा गांधी. आतापर्यंत भारतातल्या पाच महिलांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. मग हा पुरस्कार एकोणीसशे एकाहत्तर मध्ये इंदिरा गांधी यांना देण्यात आला. एकोणीसशे ऐंशी मध्ये हा पुरस्कार मदर तेरेसा यांना देण्यात आला. अग्निस गॉकशा वाजक शिव असं त्यांचं नाव आहे. त्याच्यानंतर एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये अरुणा आसफ अली अरुणा आसफ अली यांना हा पुरस्कार मिळाला. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये सुब्बालक्ष्मी एम सुब्बालक्ष्मी यांना हा पुरस्कार देण्यात आला. तर दोन हजार एक मध्ये हा पुरस्कार लता मंगेशकर यांना देण्यात आला, जो की चाळीसाव्या क्रमांकाचा होता, जो की चाळीसाव्या क्रमांकाचा होता. आपण प्रत्येक गोष्टी अतिशय डिटेलमध्ये पाहिलो, नाही काही गोष्टी कळाल्या तर विचारत चला. तर आतापर्यंत भारतातल्या पाच महिलांना पुरस्कार मिळाला. आतापर्यंत हा दोन विदेशी नागरिकांना पुरस्कार देण्यात आला. मग त्याच्यामध्ये प्रथम व्यक्ती हे पाकिस्तानचा, त्याचं नाव खान अब्दुल गफार खान. खान अब्दुल गफार खान यांना एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये हा पुरस्कार देण्यात आला भारतरत्न. आणि दुसरे व्यक्ती आहेत नेल्सन मंडेला, यांना वर्ष एकोणीसशे नव्वद मध्ये या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. आता एक गोष्ट क्लिअर करा, म्हणजे आपण विदेशी नागरिक देखील पाहिलं की दोन लोकांना हा पुरस्कार आहे. याच्यामध्ये आपण जर म्हणलं किंवा सर्वात वयोवृद्ध म्हणून प्रथम जर आपण पुरस्कार पाहिला जिवंतपणे तर तो मिळालाय महर्षी धोंडो केशव कर्वे. ए पोरो, महर्षी धोंडो केशव कर्वे यांना वर्ष एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये हा पुरस्कार देण्यात आला. पहा मरणोत्तर हा वयाच्या शंभराव्या वर्षी यांना हा पुरस्कार देण्यात आला. यांचा जन्म अठरा एप्रिल अठराशे अठ्ठावन्न शेरवली जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी आहे. एकोणीसशे बासष्ट ला त्यांचं निधन आहे. पहा स्त्री जनजागृती शिक्षण या क्षेत्रात केलेल्या कार्यामुळे त्यांना आपण हा पुरस्कार दिलाय. आता ही पण याची उल्लेखनीय गोष्ट घडली का नाही?
पहा, आता या भारतरत्नामध्ये पुन्हा आपण पाहिलं तर पूर्व आपला जो महाराष्ट्र आहे ह्या महाराष्ट्रातल्या नऊ लोकांना भारतरत्न आहे. मग महाराष्ट्रामध्ये हा भारतरत्न प्रथमतः महाराष्ट्रीयन म्हणून एकोणीसशे अठ्ठावन्नला देण्यात आला महर्षी धोंडो केशव कर्वे यांना. मग महर्षी कर्वे यांना वयाच्या शंभरा वर्षी हा पुरस्कार मिळाला. इतिहासामध्ये भारतातलं पहिलं महिला विद्यापीठ यांनी स्थापन केलं. अनेक महिला शिक्षण चळवळी त्यांनी चालवल्या. त्यांच्या शैक्षणिक कार्याबद्दल यांना हा पुरस्कार देण्यात आला. एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये हा पुरस्कार पांडुरंग वामन काणे यांना मिळाला ऐतिहासिक चळवळीबद्दल. एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये साहित्य आणि ऐतिहासिक चळवळ यासाठी आचार्य विनोबा भावे यांना हा पुरस्कार देण्यात आला. आचार्य विनोबा भावे यांना हा पुरस्कार देण्यात आला. एकोणीसशे लक्षात घ्या नव्वद मध्ये जाहीर झाला, एक्क्याण्णव मध्ये देण्यात आला. बाबासाहेब आंबेडकर यांच्या शंभराव्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना हा पुरस्कार देण्यात आला. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये औद्योगिक क्षेत्रात केलेली कामगिरी म्हणून जमशेदजी टाटा यांना हा पुरस्कार देण्यात आला. वर्ष लक्षात घ्या दोन हजार एक लता मंगेशकर यांना गायन क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल देण्यात आला. वर्ष दोन हजार आठ पंडित भीमसेन जोशी यांना हा पुरस्कार देण्यात आला वर्ष दोन हजार आठ मध्ये. दोन हजार चौदा मध्ये हा पुरस्कार सचिन तेंडुलकर क्रीडा क्षेत्रात केलेल्या कामगिरीबद्दल यांना देण्यात आला. दोन हजार बाराला क्रीडा नावाचं क्षेत्र भारतरत्न पुरस्कार कमिटीमध्ये ऍड करण्यात आलं. आणि दोन हजार एकोणीस मध्ये लक्षात घ्या दोन हजार एकोणीस मध्ये सर्वात महत्वाची गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची. हा पहा, सेहेचाळीसाव्या क्रमांकाचा पुरस्कार नानाजी देशमुख यांना देण्यात आला. आतापर्यंत महाराष्ट्रातल्या नऊ लोकांना हा पुरस्कार देण्यात आलाय. ही पण गोष्ट आपण इथं क्लिअर केली. चला, किती लोकांना? नऊ. आता यांचं गाव हिंगोली नावाच्या जिल्ह्यामध्ये आहे. तत्पूर्वी ते परभणीमध्ये होतं. हिंगोली कयाधू नावाच्या नदीकाठी आहे आणि महाराष्ट्रात तुम्हाला माहिती आहे पाच तालुके असणारा एकमेव जिल्हा म्हणून याची ओळख आहे हिंगोली जिल्ह्यामध्ये. आता पहा, म्हणजे आपण त्याही गोष्टी क्लिअर केल्या की भारतरत्न पुरस्कारामध्ये नेमकं काय आहे काय नाही ह्या गोष्टी पाहिल्या. आता मुख्य गोष्ट पहा, मृत्यूनंतर प्रथम कोणाला काय सर्व गोष्टी पाहिल्या. आता पहा, आपल्याला हा जो पुरस्कार सध्या देण्यात आला, हा पुरस्कार सध्या देण्यात आला तो पुरस्कार तुम्ही पाहिला असेल की कोणाला दिला, तर त्याच्याबद्दल आपण पाहू लागलो. चला ओके, हा यस. चला पोरो, याच्यामध्ये एक गोष्ट क्लिअर करा. हा आता हा पुरस्कार दिला आपण कर्पुरी ठाकूर. आता बाबा यांना कधी दिला, तर यांना वयाच्या शंभराव्या त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांची शंभरावी जयंती आहे. त्यांचा जन्म चोवीस जानेवारी एकोणीसशे चोवीस मध्ये बिहार नावाच्या राज्यामध्ये झाला. पहा, शंभराव्या जयंतीनिमित्त आपण त्यांना पुरस्कार द्यायलो. महत्वाची गोष्ट, हा मरणोत्तर पुरस्कार विजेते ते सतराव्या क्रमांकाचे व्यक्ती आहेत. कोण? कर्पुरी ठाकूर. आता पहा, हा पुरस्कार जाहीर झाला पण सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस ला. यांचं वैशिष्ट्य, हे बिहार नावाचं जे राज्य आहे या बिहार राज्याचे हे अकराव्या क्रमांकाचे मुख्यमंत्री होते. या बिहार नावाच्या राज्यामध्ये त्यांनी शिक्षण मंत्रीपद देखील उपभोगलेलं आहे. या बिहार राज्यामध्ये ते लक्षात घ्या उपमुख्यमंत्री म्हणून देखील नावारूपाला होते, कामगिरीला होते. कोण? कर्पुरी ठाकूर. आता लक्षात घ्या, हा पुरस्कार जाहीर झाला सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस मरणोत्तर मरणोत्तर पुरस्कार विजेते मिळवणारे म्हणजे मिळणार असेल जाहीर झालेले सतराव्या क्रमांकाचे ते व्यक्ती आहेत. आपल्या भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी या पुरस्काराची घोषणा केलेली आहे. भारत सरकारकडून दिला गेलेला हा पुरस्कार आहे. कर्पुरी ठाकूर यांच्या शंभराव्या जयंतीच्या पूर्वसंध्येला त्यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्काराची घोषणा करण्यात आली चोवीस जानेवारीला. सव्वीस जानेवारीला आपण प्रदान करतो, पण चोवीस जानेवारी का बाबा? तर त्यांचं जन्मदिवस, जन्माची तारीख आहे चोवीस जानेवारी एकोणीसशे चोवीस. मग आता यांनी एवढंही काम केलं कोणी, त्याच्यानंतर यांनी त्या बिहार नावाच्या राज्यामध्ये आरक्षणाचा लढा अतिशय उल्लेखनीय पार पाडला होता. सव्वीस टक्के आरक्षणावर त्यांनी केलेलं आंदोलन, त्याच्यानंतर टेल्को नावाच्या कंपनीबद्दल त्यांनी केलेलं आंदोलन, शेतकऱ्यावर होणारा अन्याय या संदर्भात अनेक आंदोलन त्यांनी केले आणि म्हणून त्यांना भारत सरकारनं यावर्षी या पुरस्काराची घोषणा यांच्या नावावर केली. आता मुख्य गोष्ट एक, बिहार नावाचं राज्य काय बाबा बिहार. मग बिहार नावाचं राज्य आपण पाहिलं तर लक्षात घ्या दोनशे त्रेचाळीस लोकांची विधानसभा इथली आहे. बिहार नावाचं राज्य आपण पाहिलं तर या बिहार नावाच्या राज्याची दोनशे त्रेचाळीस लोकांची विधानसभा आहे. या बिहारमध्ये विधान परिषद पंच्याहत्तर आमदाराची आहे. आणखी पंच्याहत्तर आमदार असणारी विधानसभा कर्नाटकची आहे. अठ्याहत्तर वाली आपली महाराष्ट्राची आहे. तेलंगणा चाळीस आहे, आंध्र प्रदेश अठ्ठावन्न आहे आणि उरला एक उत्तर प्रदेश ती शंभर आहे विधान परिषद. हा तर पहा या राज्यामध्ये अडोतीस जिल्हे आहेत. इथले मुख्यमंत्री नितेश कुमार आहेत, नितीश कुमार, हा हे बी आपल्याला माहित पाहिजे. टंडन तिथले राज्यपाल आहेत, तिथले राज्यपाल आहेत. तर या बिहार नावाच्या राज्यामधले प्रथम लक्षात घ्या शिक्षण मंत्री म्हणून काम करणारे, बिहार राज्याचे पहिले उपमुख्यमंत्री, बिहार राज्याचे अकराव्या क्रमांकाचे मुख्यमंत्री, दोन वेळा मुख्यमंत्री ठरले ते. हा एकच व्यक्ती दोनदा इथं मुख्यमंत्री ठरला, ते म्हणजे कर्पुरी ठाकूर यांना आपण हा पुरस्कार डिक्लेअर केला. आता काय केला, पाच शंभराव्या जयंतीनिमित्त त्यांना देण्यात आला. काय काम आहे? यांचा जन्म चोवीस जानेवारी एकोणीसशे चोवीस, मृत्यू झाला सतरा फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी. हे एक भारतीय राजकारणी होते ज्यांनी बिहारचे अकरावे मुख्यमंत्रीपद उपभोगले. दोन वेळा त्यांनी काम पाहिलं, एकोणीसशे सत्तर ते एकाहत्तर आणि एकोणीसशे सत्याहत्तर ते एकोणीसशे ऐंशी अशा दोन टर्ममध्ये ते बिहार राज्याचे मुख्यमंत्री होते. हे त्यांच्या नावाचं छापलेलं तिकीट पण आहे.
ठाकूर हे बिहारचे दुसरे उपमुख्यमंत्री देखील होते, पहिले नाही सॉरी हा, दुसऱ्या क्रमांकाचे उपमुख्यमंत्री होते एकोणीसशे सदुसष्ट ते एकोणीसशे अडुसष्ट. त्याच कार्यकाळात हे बिहारचे शिक्षण मंत्री देखील होते. याच कालावधीमध्ये भारत त्या बिहार राज्याचे काय होते, शिक्षण मंत्री होते. बिहारमधील सव्वीस टक्के त्यांच्या आरक्षण मॉडेल, ज्यांच्यामध्ये इतर मागासवर्गीयांना बारा टक्के, सर्वाधिक मागासवर्गीयांना आठ टक्के, महिलांना तीन टक्के आणि आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीयांना ई बी डब्ल्यू एस उच्च जातीमधील राज्य सरकारी नोकऱ्यांमध्ये तीन टक्के आरक्षण मिळालं. हा लढा त्यांनी दिला होता. आता मुख्य गोष्ट आणखी पहा, मरणोत्तर भारतरत्न मिळवणारे ते आतापर्यंतचे सतरावे व्यक्ती ठरणार आहेत. कोण? कर्पुरी ठाकूर. पहा, भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ठाकूर यांनी त्यांच्या गावातल्या शाळेत शिक्षक म्हणून काम केलं आणि असाच माणूस बिहार राज्याचा शिक्षण मंत्री देखील झाला. हा, आता पहा, एकोणीसशे बावन्न मध्ये ते समाजवादी पक्ष सायकल, हा मुलायम सिंग उमेदवार, हो समाजवादी म्हणल्यावर समाजवादी पक्ष बरोबर आहे ना, मुला मुलायम सिंग सायकलच आहे ना, बरं ते पहा असतात उमेदवार, ते लालू प्रसादचा एक आहे पुन्हा तिकडं कंदील, हा जेडीयू काहीतरी हे उमेदवार म्हणून ताजपूर मतदारसंघातून ते बिहार विधानसभेचे सदस्य बनले. एकोणीसशे बावन्नला आपल्या भारतात पहिल्या लोकसभा राज्याच्या निवडणुका पार पडल्या होत्या तेरा एप्रिल या तारखेत. ही पण गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची आहे. एकोणीसशे सत्तर मध्ये त्यांनी टेल्को काम कामगारांच्या हितासाठी अठ्ठावीस दिवस आमरण उपोषण केलं. लोक सहज मोठे होत नाहीत, लोकांसाठी झटल्यावर लोक तुम्हाला देवाप्रमाणे दर्जा देतात, हे लक्षात घ्या. उपोषण केले. आता एक गोष्ट क्लिअर करा, भारतरत्न हा भारतातील सर्वोच्च नागरी सन्मान आहे, ते तर मी सांगितलं. दुसऱ्या क्रमांकाचा पद्मविभूषण आहे, तिसऱ्या क्रमांकाचा पद्मभूषण आहे आणि चौथ्या क्रमांकाचा पद्मश्री आहे. देशासाठी सर्वोच्च प्रतीचे काम करणाऱ्या भारतांची कीर्ती जगभरात वृद्धिंगत करणाऱ्या व्यक्तीस हा सर्वोच्च नागरी सन्मान देऊन गौरविल्या जाते. अशा व्यक्तींना उभी हयात यासाठी घालवलेली असते. अनेकांना तर हा सन्मान मरणोत्तर दिला गेला आहे. दोन हजार चोवीसचा हाही तसाच आहे. यस, सेवा, कला, साहित्य, विज्ञान, विश्वशांती, मानव विकास, कारखानदारी इत्यादी क्षेत्रातील लोकांना सनदी सेवा बजावलेल्या व्यक्तींना व अन्य अतुलनीय कामगिरी बजावणाऱ्या हा अमूल्य पुरस्कार देऊन गौरवण्याचा असा निर्णय इसवी सन एकोणीसशे चौपन्न मधून घेतला जातो. आणि याच्यातला पहिला पुरस्कार आपण पाहिला तो देण्यात आला होता, लक्षात घ्या, सर्वपल्ली राधाकृष्णन पुरस्कार राष्ट्रपतीच्या मान्यतेने दिला जातो. आता पहा, एकोणीसशे पंचावन्न साली कायद्यात काही बदल करण्यात आला आणि भारतरत्न देण्याची सोय करण्यात आली. त्यानंतर सतरा जणांना मरणोत्तर भारतरत्न दिला गेला आहे. दोन हजार चोवीस मध्ये वरील क्षेत्राबरोबरच क्रीडा क्षेत्रांचाही उल्लेख करण्यात आला. दोन हजार बारा आहे हा, दोन हजार चौदा ला आपण डायरेक्ट पुरस्कार दिला, त्यांचं नाव सचिन तेंडुलकर आहे. ही गोष्ट क्लिअर करा. करणाऱ्या व्यक्तींना या पुरस्कारात स्थान देण्यात येते. आतापर्यंत चौपन्न जणांना भारतरत्न पुरस्कार लाभलेला आहे. आतापर्यंत फक्त एकोणपन्नास लोकांना भारतरत्न देण्यात आलेला आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये हा पुरस्कार सुभाषचंद्र बोस यांना जाहीर झाला, मात्र त्यांच्या घरच्यांनी त्यांच्या मरणाचा पुरावा आणखी सापडला नसल्यामुळे त्यांनी हा पुरस्कार घेण्यास नकार दिला. म्हणून आतापर्यंत आपण जर पाहिलं तर एक गोष्ट क्लिअर करा, हे प्रथम पुरस्कार दोन फेब्रुवारी पहिला पुरस्कार राजेंद्र प्रसाद साही यांच्या हस्ते देण्यात आला आणि हे प्रथम पुरस्कार सर्वपल्ली राधाकृष्णन ज्यांचा जन्मदिवस आपण पाच सप्टेंबर म्हणून साजरा करतो हे आपण पाहिलं. एक गोष्ट क्लिअर करा पहा, हा आता पहा भारतरत्न विजेत्यांना खालील सुविधा मिळतात ते पण मी सांगितलं. काय सुविधा मिळते तर व्ही आय पीच्या समकक्ष श्रेणी असते, त्यांना दर्जा मिळतो. संसदेच्या बैठका सत्रामध्ये सहभाग घेण्याची सवलत मिळते. त्याच्यानंतर भारतामध्ये कुठेही जाण्यासाठी प्रथम श्रेणीचं मोफत विमान प्रवास, रेल्वे प्रवास, पंतप्रधानाच्या वेतना एवढं. हा आता पंतप्रधानाचं घटनेमध्ये वेतन निश्चित नाही आहे. तुम्हाला असं कुठल्याच पुस्तकात दिले का परफेक्ट पगार किती आहे पंतप्रधानाला? पण खासदार आले दोन लाख ऐंशी हजार आणि पंतप्रधान हा देखील एक खासदार असतो, पण त्याच्या कुठेतरी पगार जास्त असेल. हा पंतप्रधानाच्या वेतन आहे एवढं किंवा त्यांच्या पन्नास टक्के एवढं निवृत्ती वेतन आहे. आवश्यकतेनुसार झेड प्लस सुरक्षा देखील दिल्या जाते. एखाद्या व्यक्तीचं चांगलं काम देखील या देशात लोकांना पचत नाही, मग पचत नसल्यामुळे त्या लोक कोणी हल्ला करतील, हे करतील, आणि तशा व्यक्तीला भारतरत्न दिला असेल तर त्या व्यक्तीला झेड प्लस सुरक्षा सरकार देते. ही पण गोष्ट आपण लक्षात घ्यायची. ओके, आता लक्षात घ्या, आपण पाहिलं की हा पुरस्कार एकोणपन्नासाव्या क्रमांकाचा आहे. त्यांचं नाव आहे कर्पुरी ठाकूर, बिहारचे. याच्या अगोदर अठ्ठेचाळीसावा पुरस्कार प्रणव मुखर्जी यांना देण्यात आला, प्रणव मुखर्जी. याच्या अगोदर सत्तेचाळीसावा पुरस्कार भूपेन हजारिका यांना देण्यात आला, दोन हजार एकोणीस मध्ये तिघा जणांना देण्यात आला होता. आणि सेहेचाळीसावा पुरस्कार देण्यात आला नानाजी देशमुख. कोणाला देण्यात आला पहा बरं, नानाजी देशमुख. पहा आता याच्या अगोदर पंचेचाळीसावा पुरस्कार अटल बिहारी वाजपेयी यांना देण्यात आला, अटल बिहारी वाजपेयी. याच्या अगोदर चौवेचाळीसावा पुरस्कार पंडित मदन मोहन मालवीय, पंडित मदन मोहन मालवीय दोन एकोणीसशे पंधराची कामगिरी आहे त्यांची. त्रेचाळीसावा पुरस्कार लक्षात घ्या सचिन तेंडुलकर. बेचाळीसावा पुरस्कार सी एन राव. त्याच्यानंतर एक्केचाळीसावा पुरस्कार, बेचाळीसावा एक्केचाळीसावा पुरस्कार कोणाला देण्यात आला तर एक्केचाळीसावा पुरस्कार देण्यात आला पंडित भीमसेन जोशी. आणि चाळीसाव्या क्रमांकाचा पुरस्कार देण्यात आला लता मंगेशकर. आतापर्यंत भारतातल्या पाच महिलांना पुरस्कार आहे. लता मंगेशकर यांना दोन हजार एक मध्ये चाळीसाव्या क्रमांकाचा भारतरत्न देण्यात आला. ही पण गोष्ट आपण लक्षात घ्यायची आहे. आता पुन्हा एक गोष्ट क्लिअर करा, म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये तिघांना मिळाला, प्रणव मुखर्जी, भूपेन हजारिका, नानाजी देशमुख. क्लिअर झाली गोष्ट दोन हजार एकोणीस मध्ये. त्यानंतर आपण पाहिलं असेल की दोन हजार चौदा मध्ये दोघांना मिळाला सी एन राव, सचिन तेंडुलकर. त्यानंतर दोन हजार पंधरा मध्ये आपण पाहिलं असेल अटल बिहारी वाजपेयी आणि पंडित मदन मोहन मालवीय यांना मिळाला. दोन हजार आठ मध्ये पंडित भीमसेन जोशी यांना मिळाला आणि दोन हजार एक मध्ये लता मंगेशकर यांना चाळीसाव्या क्रमांकाचा भारतरत्न पुरस्कार देण्यात आला. आता याच्यात क्रम तुम्हाला कधीच विचारला जाणार नाही कोणत्या क्रमांकाचा किती आहे, पण कसा भेटला, काय भेटला, कशामुळे घेतला. तर आतापर्यंत एकोणपन्नास पुरस्कार आपण प्रत्यक्ष दिलेत. एकोणीसशे ब्याण्णवचा जर पुरस्कार आपण धरला तर तो आहे सुभाषचंद्र बोस यांना. तसं पन्नास होतात, पण तो काही वाद चालू आहे, त्याचं काही क्लिअरिफिकेशन कुठल्याही पुस्तकात दिलं नाही, म्हणून एकोणपन्नास पुरस्कार प्रत्यक्ष दिलेत. पाच महिलांना पुरस्कार मिळालेत, दोन परदेशी नागरिकांना मिळालेत. त्याच्यानंतर मृत्यूनंतर प्रथम लाल बहादूर शास्त्री यांना देण्यात आलाय. आतापर्यंत मरणोत्तर सतरा लोकांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. याच्या बाहेर कुठलाही प्रश्न परीक्षेत येणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला अभ्यास करावा लागेल, तरच आपल्याला कुठल्याही परीक्षेमध्ये पोरहो मार्क पडतील. अभी नहीं तो कभी नहीं, पुन्हा लागा तयारीला. आपलं स्वप्न आपण बाळगायचे आणि त्या स्वप्नाबद्दल मेहनत देखील आपली आपणच घ्यावी लागेल, अशी एक आशा बाळगतो. सर्वांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. थांबतो या ठिकाणी, उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळेला आपल्याच यूट्यूब चॅनलवर. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.